मराठा आरक्षण आता अंतिम टप्प्यात आलंय. त्यावरून विरोधक आणि सत्ताधारी विधिमंडळाच्या सभागृहात भिडलेले असताना आझाद मैदानात मात्र मराठा बांधव ठिय्या आंदोलन करत आहेत. दृश्य आपण पाहत आहोत आझाद मैदानातली. जोपर्यंत सरकार ठोस टिकणारं आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही अशी भूमिका मराठा बांधवांनी घेतली आहे. सरकारनं आता आमचा अंत पाहू नये असंही त्यांनी म्हटलंय. तर या आंदोलकांशी आमचे प्रतिनिधी मिलिंद तांबे यांनी संवाद साधलाय, पाहूया ते काय म्हणाले.
मराठा आरक्षणासंदर्भातला अध्यादेश जो आहे तो निघण्याची देखील दाट शक्यता आहे. माझ्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत जे गेल्या काही दिवसांपासून आझाद मैदानामध्ये आताही आंदोलन करतायत. मला सांगा, आज सरकारनं ATR दाखल करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, आज ATR येईल, त्याच्यावर चर्चा होईल. तुम्हाला आता हे आरक्षण जवळ कुठे टप्प्यामध्ये दिसतंय का?
नक्कीच जी पावलं पडतायत ती आम्हाला आज उद्या आरक्षण देतील अशी अपेक्षा आहे. अशी आशा सगळ्या महाराष्ट्रातला लाखो करोडो मराठा समाज बांधव बाळगून आहे. आज जर ॲक्शन टेकन रिपोर्ट जर सभागृहात सादर झाला तर उद्या विधेयक यावं आणि उद्या हा आरक्षणाचा कायदा संमत व्हावा अशीच अपेक्षा आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या लाखो कोट्यावधी मराठा बांधवांचे डोळे या घटनेकडे लागलेले आहेत. शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळत नाही, वसतिगृह झालेली नाही आहेत, वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचा लाभ मिळत नाही, सारथी संस्थेला अपेक्षित निधी मिळालेला नाही, त्या संस्थेचं पुण्यातलं कार्यालय अपेक्षेप्रमाणे कार्यान्वित झालेलं नाहीये. तर ह्या मागण्या आरक्षणाच्या आडून गुंडाळल्या जातील असं सरकारने कृपया मानू नये, कारण ह्या सर्व मागण्या आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आरक्षणासह या सर्व मागण्यांना न्याय जर सरकारने दिला तर 100% समाज सरकारबद्दल सहानुभूती समाजात निर्माण होईल आणि सरकारला ही संधी आहे. मात्र फसवणूक शब्दछेल केला तर विश्वासघात हाही तेवढाच रोष आणि संताप निर्माण करणारा असतो. म्हणून सरकारला, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आम्हाला जाहीरपणे आवाहन करायचं आहे की आमच्या शिष्टमंडळ आपल्याकडे येत नाहीत, चर्चेच्या फेऱ्या आणि हा किस आम्ही काढत नाहीये, तर त्याचा आपण कृपया गैरफायदा न घेता प्रामाणिकपणे हा विषय हाताळून मराठा बांधवांना न्याय दिला पाहिजे. 2 दिवसात आम्हाला न्याय मिळेल, आरक्षण मिळेल, गुन्हे मागे घेतले जातील आणि ज्या ज्या मागण्या सर्व मांडलेल्या आहेत त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आज पूर्ण समाज बांधव.
हे आंदोलन जे आहे ते अधिक तीव्र देखील होऊ शकतो अशा प्रकारचा इशारा हे सर्व आंदोलक देत आहेत. कॅमेरामन निलेश जाधवसह मिलिंद तांबे, Saam TV, Mumbai.